नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अमोल गोविंद चव्हाण, कन्सल्टंट आणि इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हार्ट अटॅकचे टाइप्स काय असतात आणि हार्ट अटॅकमध्ये इनिशियल प्रेझेंटेशन म्हणजे इमर्जन्सी रूम मध्ये असताना आणि आयसीयू मध्ये काय ट्रीटमेंट केली जात असते त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच हार्ट अटॅकचे व्हेरियस प्रेझेंटेशन जे असतात आणि त्यांना वेगळ्या वेगळ्या टाईपची जी ट्रीटमेंट देण्यात येते त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, सगळेच ब्लॉकेज म्हणजेच हार्ट अटॅक असं नाही आहे. काही ब्लॉकेजेस ग्रॅज्युअली प्रेझेंट करत असतात, ते अचानक तुम्हाला सिम्पटम देणार नाही, जसं तुम्ही कॉमनली ऐकलं आहे. जसं आपण ऐकतो की सडन त्याला खूप जास्त चेस्ट पेन झालं, नंतर त्याला हॉस्पिटलमध्ये हार्ट अटॅक डायग्नोसिस केला, तो एक कॉमन प्रेझेंटेशन आहे. पण दुसरा एक आणखीन एक प्रेझेंटेशन आहे जो ग्रॅज्युअली म्हणजे ओव्हर टाइम प्रेझेंट करत असतो, त्याला क्रोनिक स्टेबल अंजायना म्हणतात. यामध्ये पेशंटला चालताना दम लागत असतो, छातीमध्ये दुखत असतं, स्पेशली जेव्हा ऍक्टिव्हिटी इन्क्रीज होते किंवा पायऱ्या चढाव्या लागतात किंवा काही स्ट्रेनस ऍक्टिव्हिटी कराव्या लागतात, त्यावेळेस ब्रेथलेसनेस त्यांचा किंवा छातीत दुखणं त्यांचं वाढून जातं. सोबतच या प्रेझेंटेशन मध्ये काही काही लोकांना जेवण झाल्यानंतर छातीमध्ये दुखणे, त्यालाच पोस्ट प्रँडियल अंजायना सुद्धा म्हणतात, असं सुद्धा प्रेझेंटेशन असू शकतं. अथवा कधी कधी थकवा येणे, काम करायचं मन नाही करणे, ह्या प्रेझेंटेशन सुद्धा असू शकतो. आणि दुसरं तुम्हाला जो कॉमनली माहिती आहे तो म्हणजे हार्ट अटॅक, ज्यामध्ये पेशंटला अचानक चेस्ट पेन होतं आणि पेशंट काही मिनिटातच क्रिटिकली इल होऊन जातो. हा अटॅक सुद्धा एक टाईपचा नसतो, याच्यामध्ये पण वेगळे वेगळे टाईपचे असतात. त्याच्यामध्ये डिपेंडिंग ऑन ECG दोन टाईपचे हार्ट अटॅक असतात, एक ST elevation myocardial infarction आणि दुसरा non ST elevation myocardial infarction. ST elevation myocardial infarction त्याचे सुद्धा वेगळे वेगळे टाइप्स आहेत, depending on the vessels involved त्याचे वेगळे वेगळे टाइप्स असतात. उदाहरणार्थ अँटेरियर वॉल MI, ज्याच्यामध्ये एक लेफ्ट अँटेरियर डिसेंडिंग नावाच्या आर्टरीमध्ये ब्लॉकेज असतो. त्याच्यामध्ये दुसरं म्हणजे इन्फेरियर वॉल MI, त्याच्यामध्ये राईट कोरोनरी आर्टरी किंवा लेफ्ट सर्कमफ्लेक्स कोरोनरी आर्टरी सुद्धा इन्व्हॉल्ड होत असते. दुसरे सुद्धा ST elevation myocardial इन्फार्क्शनचे टाईप असतात, उदाहरणार्थ अँटेरोलॅटरल वॉल मायोकार्डियल इन्फार्क्शन किंवा posterior wall infarction. Anterolateral wall myocardial infarction मध्ये म्हणजेच हार्ट अटॅक मध्ये डायगोनल किंवा LAD नावाची आर्टरी इन्व्हॉल्ड असते, पोस्टेरियर मध्ये PDA नावाची किंवा RCA नावाची आर्टरी इन्व्हॉल्ड असते. दुसरं जो मी तुम्हाला हार्ट अटॅकचा टाईप सांगितला म्हणजेच non ST elevation myocardial infarction, त्याच्यामध्ये स्पेसिफिक आर्टरी सांगता येत नाही की कोणती आर्टरी कोणती नस इन्व्हॉल्ड झाली असं ECGच्या बेसिसवर सांगणे कठीण असतं. आणि depending on type of heart attack, म्हणजे कोणतं हार्ट अटॅक आलेला आहे, ST elevation वाला हार्ट अटॅक आहे किंवा नॉन ST elevation वाला हार्ट अटॅक आला आहे, त्यानुसार मॅनेजमेंट म्हणजेच ट्रीटमेंट चेंज होत असते. मित्रांनो, मी आता तुम्हाला क्रोनिक स्टेबल अंजायना म्हणजेच जे पेशंट्स इमर्जन्सीमध्ये नाही प्रेझेंट करत, ग्रॅज्युअली त्यांना सिम्पटम डेव्हलप होत असतात, म्हणजेच चालताना, बोलताना हेवी वर्क करताना, त्या पेशंटची मी ट्रीटमेंट मॉडॅलिटी सांगतो. Most of this patients हे OPD मध्ये येत असतात साधारण कंप्लेंट घेऊन. त्यांचा 2D echo आणि ECG normal असतो. मेनी टाइम्स ते ट्रेडमिल टेस्ट करून येतात. ट्रेडमिल टेस्ट पॉझिटिव्ह असू शकते, rarely it can be negative in this patients also. असल्या पेशंट्समध्ये आम्ही इनिशियली इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर औषध गोळी OPD बेसिसवर देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांचे सिमटम्स कसे असतात ते बघत असतो. जर त्यांनी गोळी औषध घेऊ जर त्यांचे सिमटम्स कमी झाले तर आम्ही त्यांना मेडिकल मॅनेजमेंटवरच ठेवतो. पण जर त्यांचं सिमटम्स कमी होत नसेल आणि त्यांची लाईफस्टाईल कॉम्प्रोमाइज होत असेल, त्यांना काही काम करता येत नसेल किंवा जॉबवर जाता येत नसेल किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये या सिमटम्समुळे अडथळा येत असेल, असल्या सिच्युएशनमध्ये आम्ही त्यांना अँजिओग्राफी करायला सांगत असतो आणि मग डिपेंडिंग ऑन अँजिओग्राफीचा रिझल्ट पुढचा मार्ग आपण ठरवतो. जर ब्लॉकेज कमी असेल तर परत त्यांना गोळी औषधावर ठेवण्यात येतो आणि जास्त असेल तर depending on locations and severity of blockages plasty करायची की बायपास करायचा याचा निर्णय आपण घेत असतो. मित्रांनो, आता जी क्रोनिक स्टेबल अंजायना मी तुम्हाला सांगितला त्याच्या exactly opposite acute coronary syndrome असतो, म्हणजेच ST elevation as well as non ST elevation MI. याचं प्रेझेंटेशन एकदम ड्रामॅटिक आणि ड्रास्टिक असू शकतो. तुम्हाला याचे सिमटम्स बद्दल याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये डिस्कशन केलेलंच आहे. Depending on presentation treatment vary करू शकते. जेव्हा अक्यूट कोरोनरी सिंड्रोम घेऊन पेशंट इमर्जन्सी रूम मध्ये येत असतो, त्याला इमिजिएटली स्टाफ नर्स आणि काही मिनिटातच डॉक्टर त्याला बघायला येऊन जातात. आफ्टर इनिशियल असेसमेंट म्हणजेच त्यांचं पल्स, ब्लड प्रेशर बघितल्यानंतर ECG आणि पॉसिबल असेल तर 2D echo करण्यात येतात. इमिजिएटली तिथेच काही ब्लड इन्व्हेस्टिगेशन पाठवण्यात येतात आणि त्याच्यानंतर जर हार्ट अटॅकचा डायग्नोसिस एस्टॅब्लिश झाला तर कॅज्युअलिटीमध्येच लोडिंग डोस देण्यात येतो. लोडिंग डोस म्हणजेच 300 mg of aspirin, 80 mg of atorvastatin or 40 mg of rosuvastatin आणि 300 mg of clopidogrel or 180 mg of ticagrelor नावाचे औषध तिथेच देण्यात येतात. जर पेशंट एकदमच कोलॅप्स स्टेटमध्ये आला असेल तर त्याला CPR पण द्यावा लागतो अथवा तो सिव्हिअर हार्ट फेलियर मध्ये असेल तर त्याला इंट्युबेट करावं लागतो तिथेच आणि व्हेंटिलेटरवर ठेवावं लागतं. जर त्याला रिदम डिस्टर्बन्सेस, हार्ट अटॅकच्या मुळे जर त्याला व्हेंट्रिक्युलर टॅकिकार्डिया जर झाला असेल तर तिथे त्याला DC cardio shock देण्यात येतो अथवा कम्प्लीट हार्ट ब्लॉक झाला असेल म्हणजेच पल्स खूप कमी झाला असेल तर त्याला कॅज्युअलिटीमध्ये किंवा ICU मध्ये शिफ्ट केल्यानंतर पेसमेकर टाकावा लागतो. ह्या सगळ्या प्रायमरी ट्रीटमेंट इमर्जन्सी रूम मध्ये झाल्यानंतर इमिजिएटली पेशंटला ICU मध्ये शिफ्ट करण्यात येतं. आफ्टर स्टेबलायझेशन, थोडंफार पेशंट स्टेबल झाला तर तिथे सिनियर डॉक्टर येऊन नातेवाईकांची काउन्सिलिंग करतात. काय सिव्हिअरिटी आहे, ट्रीटमेंट काय चालू आहे आणि पुढे काय ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि एक्झॅक्ट डायग्नोसिस काय आहे आणि लाईन ऑफ ट्रीटमेंट कशी असणार त्याच्यावर डिसिजन घेण्यात येतो along with the patient's relative. ICU मध्ये डिपेंडिंग ऑन पेशंट कंडिशन पुढची ट्रीटमेंट चालू करण्यात येते. उदाहरणार्थ, in case of ST elevation myocardial infarction परवानगी दिली की पामी करायचं आहे तर इनिशियल प्रिपरेशन केल्यानंतर पेशंटला कॅथलॅब मध्ये शिफ्ट करण्यात येतो.
आणि जर पेशंटनी चूज केला की त्याला थ्रोम्बोलायसिस करायचं आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा पेशंटच्या रिलेटिव्हला कन्सेंट द्यावी लागते, कारण की thrombolysis as well as primary angioplasty दोन्हीची रिस्क असते. तर कन्सेंट घेतल्यानंतर मग तो औषध आणण्यात येतो. व्हेरायटी ऑफ औषध अवेलेबल आहे, तर त्यानुसार मग पुढची ट्रीटमेंट चालू होत असते थ्रोम्बोलायसिसची. थ्रोम्बोलायसिस किंवा पामी याचा निर्णय कसा घ्यायचा याच्याबद्दल पण आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, in case of non ST elevation myocardial infarction इथे पण डिपेंड करतं की रिलेटिव्हने काय निर्णय दिला आहे. जर ते बोलले आम्हाला प्रायमरी Angioplasty करायची आहे, म्हणजेच पामी करायची आहे, तर पेशंटला कॅथलॅबमध्ये शिफ्ट करण्यात येतो आणि पुढची अँजिओग्राफी आणि Angioplasty करण्यात येते. जर पेशंट बोलले की आम्हाला काही दिवस मेडिकल ट्रीटमेंट करायची आहे आणि त्याच्यानंतर अँजिओग्राफी आणि Angioplasty करायची आहे, तर एखाद दिवस 24 तास थांबण्यात येत असतो आणि त्याच्यानंतर मग अँजिओग्राफी केली जाते. आणि डिपेंडिंग ऑन अँजिओग्राफीचे रिझल्ट मग फर्दर मॅनेजमेंट, वेदर Angioplasty करायची आहे की बायपास करायचा आहे की औषध पाण्यावर ठेवू शकतो, हे तिन्ही ऑप्शन्स आपल्याकडे असतात. मित्रांनो, जर आपण थ्रोम्बोलायसिसचा ऑप्शन चूज केला तर नेक्स्ट 24 तासामध्ये आपल्याला प्रायमरी Angioplasty किंवा Angioplasty करता येणार नाही, कारण की एकदा रक्त पातळ करण्याचं औषध जर आपण आपल्या पेशंटला दिला तर Angioplasty करणे थोडा रिस्क ऑफ ब्लिडिंग वाढून जाते, तर 24 तास आपल्याला थांबावं लागतं. अनलेस अँड अंटील कधी कधी very rare there is something called as failed thrombolysis, म्हणजेच थ्रोम्बोलायसिसचं औषध इफेक्टिव्ह राहत नाही आणि पेशंटचे सिम्पटम परसिस्ट करत असतात आणि ECG मध्ये ST elevation persist करतात. त्या सिच्युएशनमध्ये रेस्क्यू PCI म्हणजे 4 तासानंतर आपण अँजिओग्राफी आणि Angioplasty, त्यालाच रेस्क्यू PCI म्हणतात, ते करू शकतो.